साखर आयुक्त कार्यालयाकडे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची 2349 कोटी रुपयांची FRP थकीत असल्याची चुकीची आकडेवारी असून राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे जवळपास 7,000 कोटी रुपयांचे FRP थकीत आहे. यामुळे संबंधित साखर कारखान्यांवर RRC अंतर्गत कारवाई करून तातडीने ऊस बिलं शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी राज्याचे साखर आयुक्त सिद्धराम सालीमठ यांच्याकडे केली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना FRP देण्याबाबत गेल्या आठवड्यात उच्च न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर राज्यातील थकीत FRPबाबत राजू शेट्टी यांनी आज पुणे येथे साखर आयुक्त यांची भेट घेतली. यावेळी थकीत FRPबरोबरच काटामारी, रिकव्हरी चोरी, वजनकाटे ऑनलाईन करणे, तोडणी वाहतुकीचा खर्च अंतरावर निर्देशात करण्यात यावा, थकीत FRP 15% व्याजांसह वसूल करण्यात यावी, राज्यातील साखर कारखान्यांचे शासकीय लेखापरीक्षकांकडून लेखापरीक्षण करण्यात यावं यासह विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. राज्यातील काही मोजके राज्यकर्ते साखर उद्योगात वर्चस्व निर्माण करून साखर उद्योगात एकाधिकारशाही निर्माण करतायत. मुठभर कारखानदार साखर उद्योगाचे सूत्र स्वतःच्या हातात ठेवून चुकीचे कायदे करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची माती करतायत. वास्तविक पाहता साखरेसह उपपदार्थांना बाजारात चांगला दर मिळू लागला आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एकरकमी FRP देणं सहज शक्य आहे. मात्र साखर कारखानदार प्रक्रिया खर्च वाढल्याचं कारण देत 2 किंवा 3 टप्प्यात FRP देण्याचा घाट घालतायत. वास्तविक पाहता ऊसाचं क्षेत्र मर्यादित असल्यानं अंतराची अट टाकून नवीन साखर कारखान्यांना शासनाकडून मान्यता देणं बंद आहे. मात्र दुसरीकडे 3,000 व 5,000 गाळप असणारे कारखाने सध्या 18 ते 20,000 टनांनी गाळप क्षमता वाढवून गाळप सुरू केले आहेत. यामुळे साखर कारखान्यांचा गाळप हंगामाचे दिवस कमी झाले असून याचा अनिष्ट परिणाम कारखान्यांच्या अर्थकारणावर झालेला आहे. त्यामुळे येत्या 8 दिवसात साखर आयुक्तांनी राज्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थकीत 7,000 कोटी रुपये 15% व्याजासह देण्यासंदर्भात साखर कारखान्यांवर RRC अंतर्गत कारवाई न केल्यास साखर आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढणार असल्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिला आहे. यावेळी राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक, ॲडव्होकेट योगेश पांडे, पुणे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.
उच्च न्यायालयामध्ये 21 फेब्रुवारी 2022चा जो तुकड्या तुकड्याने FRP देण्याचा शासन निर्णय होता तो रद्दबातल झाल्याचा निकाल आलेला आहे आणि त्यामुळं त्या निकालाची प्रत आम्ही साखर आयुक्तांना दिली आणि या सीझनमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक साखर कारखान्यांनी डिसेंबरनंतर ऊसाचे पैसेच दिलेले नाहीत आणि शेतकरी हेलपाटे घालतात. आता कायद्यानुसार विलंब आकार जो आहे तो 15% आता त्याला व्याज दिलं पाहिजे आणि त्यासाठी साखर आयुक्तांनी काय निर्णय घेतला हे विचारायला म्हणून आज आम्ही आलेलो होतो.
मला या ठिकाणी माहिती मिळाली की 2300 कोटीची थकबाकी आहे, परंतु ही अर्धवट माहिती आहे. जवळपास 7,000 कोटी रुपयाची थकबाकी महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची राहिलेली आहे. उच्च न्यायालयामध्ये सुद्धा याच्या संदर्भात चर्चा झाली. त्यावेळी राज्य साखर संघाच्या अध्यक्षांनी सांगितले की काहीच थकबाकी नाही. त्यावेळी आम्ही कोर्टाला सांगितलं होतं की कोर्टानं जर आदेश दिला तर ज्या शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे मिळाले नाहीत त्यांना आम्ही हायकोर्टासमोर सगळ्यांना उभं करायला तयार आहोत. आणि आजही आम्ही साखर आयुक्तांना सांगितलं, आम्ही तुमची 8 दिवस वाट बघतो, अन्यथा ज्या ज्या शेतकऱ्यांना ऊसाची FRP मिळालेली नाही ते सारे शेतकरी घेऊन या ठिकाणी पुन्हा आम्ही येऊ. त्यावेळी मात्र पैन पै वसूल केल्याशिवाय, व्याजासकट वसूल केल्याशिवाय परत जाणार नाही, हाही इशारा साखर आयुक्तांना आज आम्ही दिलेला आहे.
उच्च न्यायालयानं जो निर्णय दिला आहे त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकार पुन्हा नव्यानं एक ॲफिडेव्हिट करणार आहे हायकोर्टात, ज्याच्यामध्ये ते स्पष्ट म्हणतील की आम्हाला एकरकमी FRP देणं शक्य नाहीये आणि त्या संदर्भात कायद्यात संशोधन करण्याची प्रक्रिया केंद्र सरकारकडून सुरू आहे. तर तुम्ही
असं जे काय म्हणतात त्यांनी पहिल्यांदा कायद्याचा अभ्यास करावा. गेली अनेक वर्षे ते महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत, सरकारमध्ये आहेत. त्यांना एवढं कळायला पाहिजे की केंद्र सरकारनं केलेला कायदा राज्य सरकारला बदलायचा अधिकार नाही आहे. आणि याच ग्राउंडवर हायकोर्टानं 21 फेब्रुवारी 2022चा शासन निर्णय रद्दबातल केलेला आहे.
ते एक्सक्यूज मागतायत, कायद्यात बदल करावेत अशी मागणी सगळ्या कारखानदारांची आहे.
तो अधिकार केंद्र सरकारचा आहे, हायकोर्टाला सुद्धा तो अधिकार नाही आहे. हायकोर्टानं कायद्याचा अर्थ लावायचा असतो, कोर्टाला नवीन प्रथा किंवा नवीन नियम करण्याचा अधिकार नाही आहे.
कारखानदारांचं असं म्हणणं आहे की तुमच्या निर्णयानुसार जर ही
2019 पासून अनेक साखर कारखान्यांनी RSFचा हिशेब दिलेला नाही. खरं तर हा आयुक्तालयाचा गलतानपणा आहे. 5-5 वर्षे जर साखर कारखाने हिशेब देत नसतील तर इथं बसणारे काय हजामती करतात काय? का त्यांच्याकडनं हिशेब घेतला नाही? का शेतकऱ्यांचे एवढे दिवस पैसे वापरायला त्यांना परवानगी दिली? खरं तर ऊस दर नियंत्रण समितीची बैठकही होत नाही. समिती स्थापन होऊन 15 महिने झाले. आता काहीतरी गेल्या आठवड्यामध्ये बैठक होती, तीही रद्द झाली. म्हणजे यांना बैठका घ्यायला वेळ नाही.
हे याचा सगळा आढावा घ्यायचा असतो ऊस दर समितीनं. त्या बैठका होत नाहीत. समिती नेमण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, मुख्यमंत्र्यांची सभा उधळण्याची धमकी द्यावी लागली, त्यावेळी कुठे समिती स्थापन झाली आणि समिती झाल्यानंतर सुद्धा 15-15 महिने जर त्या बैठका होत नसतील तर महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं वागणूक दिली जाते आणि साखर आयुक्तालय असू दे, सरकार असू दे किंवा ऊस दर समिती असू दे, हे कारखानदारांचे बटीक झालेले आहेत.
साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानासह इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी कोल्हापूर पोलिसांनी प्रशांत कोरटकरला ताब्यात घेतले. आता सुनावणी सुरू आहे.
ऊसाचं.